नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय काव्या ही जीवावरती खूप चिडलेली असते, कारण नंदिनी आणि जीवा यांची वाढणारी जवळीकता काव्याला पाहवत नसते. जीवाचा बड्डे असतो, ती जीवाला म्हणते की हे बघ जीवा, तुझा वाढदिवस मी कसा साजरा करते ते उद्या सर्वात अगोदर मी तुला विश करणार आहे. त्याच वेळेस मी आपल्या दोघांमधील जे नाते आहे ते सर्वांसमोर उघडं देखील करणार आहे. तेव्हा जीवा हा अतिशय घाबरलेला असतो. काव्या पुढे म्हणते की हा वाढदिवस तुझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील असाच असेल. ही काव्या तुला सांगते की आता तुझ्याकडे वेळ कमी आहे, आता बघतच राहा उद्या मी कसा वाढदिवस साजरा करते. त्यानंतर आपण पाहत आहोत की दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून काव्या मंदिरामधून आलेली असते. मंदिरामधून आलेली पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात आणि मानिनी नंदिनीच्या समोर काव्याला विचारते, काव्या तू मंदिरामध्ये जाऊन आलीस? त्यावेळेस काव्या म्हणते हो, कुठलं ना कुठलं तरी चांगलं काम करण्याच्या अगोदर मंदिरात गेलंच पाहिजे ना. आणि नंदिनी विचारते, असं कुठलं महत्त्वाचं काम तू करणार आहेस? त्याच वेळेस जीवा देखील तिथे आलेला असतो आणि जीवाकडे पाहत काव्या म्हणते की आज एक खूप महत्त्वाचं काम मला पार पाडायचं आहे, आता मी तुम्हाला काही सांगणार नाही. ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल त्यावेळेस ते सर्वांनाच समजेल आणि जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी कोणालाही सांगणार नाही, असे ती सर्वांना म्हणते. सर्वजण विचारामध्ये पडतात. जीवा मात्र अतिशय घाबरलेला असतो. त्याला वाटते की आता नक्की ही काय करणार आहे. त्याला देखील खूप टेन्शन आलेलं असतं. ह्या दोघांचं गुपित फक्त दोघांनाच माहिती असतं आणि काव्या आता सर्वांसमोर एक्सपोज करणार असते, यामुळे जीवा हा खूप घाबरलेला असतो. तर येणाऱ्या भागामध्ये काव्या ही खरंच जीवा व तिचे नाते सर्वांसमोर उघड करणार आहे का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळून जातील.